अशी दिली धर थोड्या वेळ इटून उठून मी दिसतोय का बघ, मध्ये दिसत असेल, बस खाली.
पुढं बस ना.
आजचं प्रवचन म्हणजे पुढच्या काळामध्ये तुम्ही वर्षभर ह्या सगळ्या गोष्टी करणार. आज कोजागिरी आहे की नाही? आज संध्याकाळी सुद्धा अमृत मिळतं प्यायला. काय मिळतं? आजचं चंद्रोदयाच्या टायमाला चंद्र त्याच्यामध्ये दिसतो आणि ते दूध प्राशन केल्याच्या नंतर जी अमृताची चव आहे ती चव आपल्याला बघायला मिळते.
टच केलं, चालू केलं. टच कर ना तिथे.
मी मगाशी सहज विचारलंय की बापाला, मुलीचा बाप आहे, आत्मा मलिक मध्ये थांबलो तेव्हा तुमची मुलगी कुठे आहे असं विचारलं.
चालू केलं.
काय म्हणलं माहिती ते माणूस? आई ते म्हणलं माझी पोरगी स्वर्गात आहे. कुठे? नुसतं असं पाहायचं. ते म्हणले खरंच स्वर्गात आहे. आणि मग मला बघायला मिळाली ती मुलगी, इतकं चेहऱ्यावर प्रसन्नता आहे, तिचा पती इतका प्रसन्न आहे, तिचा मुलगा इतका सुंदर सोजवळ आहे, आणि एका घरामध्ये एका कुटुंबात इतका आनंद घेतात. मग मुलगी कुठे आहे? स्वर्गात. खरा स्वर्ग कुठं? तर तो इथं आहे. मग संगमनेर चांगलं का वाटतं आम्हाला? स्वर्ग आहे, शेजारी पाणी आहे. समुद्रानं जरी ठरवलं खांडगाव घेऊन जायचं तर समुद्र इकडे येईन का? येणार नाही. इतकी नदी भरून वाहती पण सुख पाणी पळून जात, नुकसान नाही. आमच्याकडे नदी इतकी मोठी वाहत गेली, ही नदी नांदेडला म्हशी गेल्या, गाया गेल्या, बोरच्या मोटरी गेल्या, माणसं वाहून गेले, उभा केलेल्या मोटरसायकल गेले, घरात पाणी गेलं, धान्य भिजलं, पुस्तक सुद्धा भिजले. साठवून ठेवलेलं धन पुस्तकाचं अभ्यासासाठी ते घेऊन गेलं. हे धन आहे. आणि आपण काय करतो माहिती? शरीर उत्तम आहे, ते चांगलं आहे, आणि ते नियम का आपण जपत नाही? सगळं मिळेल हे केव्हा मिळेल? सगळं बाजारात विकत मिळतं पण समाधान कुठं मिळेल? आणि समाधान मिळवायचं असेल, आता ते तुम्ही खेळतात का नाही, त्याच्यानं समाधान मिळतं. हो, तुम्ही देवीचा उत्सव करायला, देवीची उपासना करत असताना देवीला नैवेद्य घेऊन आलात, देवी खात नाही हो, पण तुम्ही दाखवल्याचं समाधान. हो, देवी तुमचा लुगड्याचा का साडीचा कलर बघत नाही, पण सगळ्या महिलांच्या अंगावर आज हा कलर आहे म्हणजे हे नक्कीच देवीचा कलर आहे, म्हणून ती इथं जे समाधान मिळतं ती साडी घेतल्यापेक्षा किती वेगळं आहे. त्याची किंमतच नाही राजेंद्रमध्ये. किंमत आहे त्या समाधानाची किंमत नाही. कपड्याची किंमत असेल, समाधानाची किंमत कुठून आणणार? म्हणून एक समाधानाचा अभंग आहे. चित्ती असू द्यावे समाधान, चित्ती असू द्यावे समाधान, ते विले अनंत तैसेच राहावे, चित्ते असू द्यावे समाधान, चित्ते असू द्यावे समाधान पाहिजे. आई काय कमी आहे तुम्हाला सगळ्यांना? पुरुष मंडळी भरपूर आहे सगळं. तुमच्या कुणाच्या घरात या ना एकदा विचारू द्या कस काय, ते म्हणतंय काय नाही, समाधान आहे का समाधान? आमची वैदवाडीची माऊली डोक्यावर एवढी मोठी पाटी असते तिच्या, ते प्रत्येक दारोदार फिरती, तिला कुत्र्याची भीती नाही, माणसाची भीती नाही, कोणाचीच नाही. घरी जेवढं विक्री करून येते तेवढं येते, पण तिच्या घरात सुद्धा तिला समाधान. ते दहा एकर मध्ये नाही, ते पन्नास एकर मध्ये नाही. आमचे मित्र आहेत ते सगळे वैदवाडीमध्ये, माझं माझं पण दुकान आहे, आमचे मित्र असल्यामुळे मी ती दुकान टाकले. हा, समाधान कशावर अवलंबून असतं आई? ते विकत नाही मिळत माहिती, ते एकमेकाला दिलं पाहिजे. त्याला अभंग आहे, तपेविन दैवत हरिपाठात, दिदले विन प्राप्त गुजविन हित. छत्रपती शिवाजी महाराजांना विष बाधा झालती एकदा. विष बाधा का झाली म्हणून शंभूराजे निरीक्षण करत होते. अनाजी पंतासारखा माणूस संशयी होता, तो नक्कीच म्हणत होता शंभूराजाचा माझ्यावरच संशय येईल, कारण मी जी बसवलेली टीम आहे ती आज ड्युटीला होती. म्हणजे मनामध्ये जर काळा असेल तर ते सगळं जग कसं दिसतं, म्हणून कधी तोंडाला काळं लावायचं नाही. तुम्ही काय लावता? अवघड झालंय. ते कशासाठी लावायचं? त्याच्यामुळे मिळणार काय तुम्हाला? काय मिळणार आहे त्यांना? त्याच्यामुळे किडनी फ्रेश होईल, दहावीचे आयुष्य वाढत, जीवन पुन्हा मिळत, समाधान मिळतं तुम्हाला. पण एक सांगू का तुम्हाला, समाधान नाही येत, शरीर नासक होते. आणि आता जरी तुम्हाला शरीरात मस्ती, ताकद आहे, अंगात बळ आहे, तोपर्यंत तुम्हाला बरं वाटतं, ते पचवतं. पण ज्या दिवशी ते पचवायचं बंद करील त्या दिवशी तुम्हीच म्हणतात आता नको मला बास, अरे माझं बोट सुद्धा इथपर्यंत जात नाही रे, आता काय करायचं त्याचं मला, आता नको. म्हणून इथून पुढं विष नकोय, नकोच. विष आहे ते समाजात मध्ये पेरलं गेलं. आता तुम्हाला खरं सांगतो, माझी आई लय गोड आहे, तुमच्या ध्यानात येणार आहे का? ही पतसंस्था छोटी होती बाई, म्हणजे बांधकामच छोटं होतं, ती डेव्हलपमेंट झालं, तिचा आकार किती मोठा झाला. आकार जरी मोठा झाले तरी पतसंस्थेमध्ये राहणारे नोकर तेच आहे, ते रिटायर होईपर्यंत तेच राहणार आहे की नाही? आकारानं संस्था मोठी झाली, तिची ठेव भरपूर झाली, कर्ज भरपूर दिलं, एकीकडे प्रगती भरपूर आहे, म्हणजे शासन लावलंय ते तेच आहे शिपायापासून. एकीकडे व्यवस्था मोठी आहे. आता आपण महाराष्ट्रात आहे पण तुम्हाला कळत नाही, पाकिस्तान सारख्या देशामध्ये जन्म नाही झाला ते बरं झालं.
ते नाही तिकडे गेलो तेही बरं झालं. जे गेले नसतील ते भाग्यवान आहेत, जे गेले असतील त्यांना काय उपयोगाचं आहे, त्यांचं काय. अहो साधी ट्रॉफी मिळाली क्रिकेट जिंकून, ती ट्रॉफी चोरून नेणारा माल आहे. तुम्ही बघितलं असेल, ट्रॉफी गेली, त्याच्यावर पुन्हा व्याख्या आहे, भरपूर वेगळं काम आहे. अमेरिकेमध्ये पहिलं जायला दोन लाख रुपये लागायचे, विजा होता, आता ऐंशी लाख रुपये लागतात. कोण जाईन आपला अमेरिकेत? म्हणून कधीही विचार करायचा, आपली भारत माता आहे. तिथले साठ सत्तर लाख लोक भारतामध्ये कशाला येतात माहिती काही? आरोग्य तपासणीसाठी, अटॅकचं ऑपरेशन करायला, कुठलंही ऑपरेशन करायला भारतात काय येतात माहिती का ते लोक? कारण तिथं आपल्याकडे तपासणी फीस पन्नास रुपये आणि त्यांच्याकडे त्याचं बजेट किती माहिती? पन्नासाच दोन लाख रुपये. डॉक्टरांना हात लावायला दोन लाख लागतात. इकडे पन्नास रुपयामध्ये डॉक्टर सुंदर तुमचा ताप बरा करतो. मग कोणता देश चांगला आहे? जी भारत माता आहे. म्हणून माझ्या माता पित्यांना विनंती करतो, जशी ही माता आहे तशी ही पृथ्वी माता आहे, पृथ्वी जशी माता आहे तशी ज्या महापुरुषांनी महात्मा गांधी सहित ज्या जगामध्ये जेवढे महापुरुष आहेत तिथं त्या काळामध्ये आंबेडकर जर आंबेडकर जे आहेत, हो त्या काळामध्ये हो लोकमान्य टिळक आहेत, भरपूर संघर्ष येते. आता तुम्हाला मला दोन देवी बसवायला काय वाटत नाही. पहिल्या काळामध्ये जर देवीला असे एकत्र लोक आले, येतच नव्हते लोक. दीडशे वर्ष लोकांनी हे केलं नाही, घाबरले लोक. शेवट शेवटच्या काळामध्ये इंग्रजांना परत लावायचंय म्हणून लोकमान्यांना असं वाटलं, म्हणून त्यांना पहिली गण गणेश उत्सव कुठे सुरू केला तुम्हाला माहित नसेल तर तो पुण्यात केला. आऊसाहेबांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करण्यासाठी पहिली सुरुवात शनिवार वाड्यातून केली आणि ह्या स्वराज्य ह्या भारताला स्वतंत्र सुद्धा मिळवण्याची संकल्पना शनिवार वाड्यातून सुरू झाली. तिथं पहिला गणेश मंडळ सुरू झालं. एक जिथं सोन्याचा नांगर फिरवला आऊसाहेबांनी, त्याच भूमीमध्ये गाढवाचा नांगर फिरवला होता. आऊसाहेबांनी संकल्पना केली म्हणून तुमच्या कपाळाचं कुंकू, यांच्या कपाळाचा गंध आणि वारकऱ्याच्या कपाळाचा अष्टगंध केवळ छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. तरी तुम्ही टाळ्या नाही वाजवल्या. तुम्ही टेन्शन मध्ये नका राहू. मला अटॅक बिटॅक नाही येणार. मी असं लई बोलतो म्हणून त्या म्हणत्यान बया खाटावर बसल्या बसल्या जाच. आमचे साहेब आहेत ना मला वाचवायला. एक सही जरी केली, नुसतं सांगितलं आणि तुम्ही सगळेजण आहेत, काय लागतं त्याला. मला हे तालुका का आवडतो सांगतो. आता मी लहानपणी बारावीच्या पुढे शिकलो नाही, माय माझी परिस्थिती नव्हती, शिकता नाही आलं. पण मी ठरवलं होतं माझा गुरु आहे ना, मी जास्त शिक्षित करणार. गुरु असं साधारण नाही करायचं, म्हणजे गुरु असा करायचा की जेणेकरून विशाल हृदय असावं गुरुचं. म्हणून मी इंदुरीकरांना गुरु केलं, बी एस सी बी एड. मी किती आणि ते होर्जन पुढचं आहे का नाही? हा, कलर सेम आहे.
त्याचं काय नाही. ही कॅप्चरिंग कॅपॅसिटी. मला बघा गॅदरिंगला बऱ्याच वेळेस आमचे गुरुजी कधीच गॅदरिंग मध्ये भाग घेऊ देत नव्हते. मी म्हणलं गुरुजी मला का नाही घेऊ देते भाग? गुरुजी म्हणले तुला पावडर जास्त लागतंय. तर काय गुरुजीला बोलावं प्राध्यापक, ते कॉलेजपर्यंत माझं जजमेंट नाही झालं. बारावीला शेवटचं वर्ष, गुरुजी या वर्षी तरी मला द्यावं. नाही म्हणले वरून काय निर्णय येतो बघतो. वरून असा निर्णय आला म्हणजे एक पांडुरंग उभा करा, एक पांडुरंग आणि दहा बारा टाळकरी उभा करा. मग गुरुजीच्या ध्यानात आलं याच्याशिवाय आता पर्याय नाही. सगळा ओरिजिनल माल होता, मी एकटा डार्क. तर ते गुरुजीने सांगितलं, ते इंग्रजीत बोलायचे गुरुजी, ते ब्लॅक अँड व्हाईट कुठे रे तो खडके. आणि मग मला नंबर लागला. मी म्हणलं गुरुजी मी एवढ्या वर्षी तुमचा त्रास सहन केलाय, पाचवी ते दहा बारावी, मी तुमच्या पुढं पांडुरंग होईल, पण हे दोन हजार विद्यार्थी माया पाया पडले तर. अरे म्हणजे पांडुरंग झाल्यावर सगळेच पाया पडणार आहेत, मी सुद्धा. म्हणलं तुम्ही नाही. आणि खरं सांग काय, हे त्यावेळेस मिळालेली पांडुरंगाची गादी जागा अजूनही अजूनही हे काही स्वाभिमान नाही, पण ती कॅप्चरिंग कॅपॅसिटी असते. म्हणून मला काय व्हायचंय हे कधी तुम्हाला कळणार आहे? मी काय झाले पाहिजे? मी काय अन्न सेवन करायला आले? देवीच्या उत्सवाचा प्रसाद सेवन करण्यासाठी नाही आले. एक साडेसात हजार रुपये सरकारचे मिळाले तर त्या बाईचा उद्योग आता सत्तर हजारावर गेलाय. तुम्ही साधा दीड हजार रुपयाचा तेलाचा डबा तरी आणला का? का मिळालेच नाही. मी मगाशी कपडे बदलायला थांबलो होतो, भगाव नावाचं गाव आहे वैजापूरच्या पुढं. म्हणलं कपडे जरा दुसरे घालाव, असाच अवतार. ती बाई माझ्याकडे अशी पाहायची. तिच्या सुनानं स्वयंपाक केला, आपला चहा केला, ते अशी जी पाहत होती ती मी निघून निघ बाहेर आलो तरी अशीच पाहायची. मी तिच्या सुनाला म्हणलं यांना का अटॅक आलाय काय, का बॅरलेच झालाय? <laughs> ती म्हणली नाही, <laughs> मला पैसे पडले तर आत्याला नाही आले अजून. अरे काय आत्या, लाडकी बहीण कुठं काय? तुम्ही एकदा विचाराने मोठं झालं पाहिजे. आता आपल्याकडे संगमनेर तालुका आहे, काय गरज नाही. आपले साहेब पहिलेच भक्कम आहेत. आपल्या साहेबांनी सगळं दिले, पाणी भरपूर आहे, दूध भरपूर आहे, संघ आहे, शेतकरी प्रसन्न आहेत, शेतकऱ्याच्या महिला प्रसन्न आहेत. कुठलं काय काम आहे? आवाज कमी जास्त होतो काय? हे संकल्पित काम आहे. आणि हे काम ज्या मार्केट प्रसन्न आहे, किती क्विंटल तुम्ही भाजीपाला पिकवा, किती क्विंटल एक्सपोर्ट होईल, इतकं सुंदर नियोजन आहे. कांदा किती पिकवा पिकवा साठवण होईल, आणि एकदा गाडी भरून दिली तर खपून जाईल. ते काय आमचा बीड जिल्हा आहे का? दीड वर्षे मीडियाला जळत होता आमचा जिल्हा, त्याच्यापेक्षा तुमचा बरा आहे. पहिला म्हणलं आमच्याकडे एक गाव आहे बघा, पंच्याहत्तर गावामध्ये सुना विधवा आहे. एकही बाईचा मनावर ऍक्सिडेंट मेला नाही, मरणानं मेला नाही, तर त्याचा घातपात केला. असं गाव असेल तर आपले गाव किती बरे.
आपल्या राजकारणी माणसं सुद्धा बरे या लोकांपेक्षा. आमच्या जिल्ह्यामध्ये एखादं गाव असं सापडावं, पंच्याहत्तर महिला विधवा, कुठल्याही बाईला विचारलं काय झालं तुमच्या मालकाचं, मारून टाकलं, नवरा आलाच नाही हो घरी, गोळ्या झाडल्या हो. हेच प्रकार आहे आमच्याकडं. डोक्यात दगड घातला हो. त्याच्यापेक्षा आम्ही इतक्या वर्ष बघितलं, पंधरा अठरा वर्ष आपला तालुका एकदम प्रसन्न.